मनसे ते वंचित असा प्रवास करणारे Vasant More यांनी Shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांची भेट घेतली. त्यामुळे आता Vasant More शिवसेनेच्या वाटेवर आहेत का अशा चर्चा राजकीय पटलावर होऊ लागल्या. जर Vasant More हे शिवसेनेत गेले तर पुण्याच्या राजकारणाचं गणित बदलेल एवढं नक्की. Vasant More यांनी जर शिवसेनेत प्रवेश केला तर हडपसर किंवा खडकवासला या विधानसभेसाठी ते इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. मात्र या दोन्ही जागांवर sharad pawar गटाकडून दावा सांगण्यात आला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप हे हडपसर विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं बोललं जात होतं, तर खडकवासल्यासाठी supriya sule यांचे निकटवर्ती असलेले सचिन दोडके यांनी फिल्डिंग लावल्याचं बोललं जात होतं. मात्र आता या दोन्ही जागांवरून वसंत मोरेंच्या एंट्रीनं नवा वादांग निर्माण होईल अशी चर्चा आहे. 2019 मध्ये Vasant More यांनी हडपसर vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत चेतन तुपे यांनी निसटत्या फरकानं योगेश टिळेकर यांचा पराभव केला होता. त्यावेळी Vasant More यांना जवळपास 34,000 मतं होती. चेतन तुपे यांच्या विजयात आणि टिळेकरांच्या पराभवात Vasant More यांची भूमिका महत्वाची होती. महायुतीकडून ajit pawar गटात असलेले आमदार चेतन तुपे हे हडपसर vidhansabha निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून प्रमुख दावेदार मानले जात आहेत. मागच्या वेळी आमदारकी लढवलेले योगेश टिळेकर यांना सध्या विधान परिषदेची उमेदवारी देऊन चेतन तुपेंचा मार्ग सुकर केल्याचं बोललं जात आहे. तसंच शिंदे गटाचे नाना भानगिरे यांनीही या जागेवर इंटरेस्ट दाखवलाय. त्यामुळे ajit pawar गटात आणि शिंदे गटात उमेदवारीसाठीची मारामारी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. Vasant More यांना मागच्या वेळी मिळालेल्या मतांच्या संख्यांचा विचार केला तर Vasant More हे दोन्ही महाविकास आघाडी ते महायुतीपर्यंत सगळ्यांची डोकेदुखी वाढवणार आहेत एवढं नक्की. बाकी Vasant More यांच्या विधानसभेत काय भूमिका असतील, Vasant More कुठल्या पक्षात असतील, कुठल्या पक्षातून निवडणूक लढवतील याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तोपर्यंत पाहत रहा Civic Mirror.